जे का रांजले गांजले, त्यांशी मने जे आपुले, तोची साधू ओळखावा, देव लखीचे जाणावा. संत तुकारामने म्हणलेल्या या ओवी आहेत. या अभंगातून ज्यांनी जे व्यक्त केले असा प्रत्यय आपल्या या जांग नगरीमध्ये आज स्नेह संगमच्या माध्यमातून आपणा सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आज या प्रसंगी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष लाभलेले जे उच्च विभाषित आहेत आणि ज्यांना संपूर्ण विषयाचं असं ज्ञान आहे असे श्री डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, ज्यांनी थोड्या वेळापूर्वी आपली सर्वांची परवानगी घेऊन या ठिकाणून आपल्याला मार्गदर्शन करून गेले असे शिवाचार्य महाराज सिद्धरामजी शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, नामदेव महाराज दापकेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले हाफिज गुलाम राजधानी साहेब, सय्यद सादिक अल्ताफ हुसेन साहेब, आपल्या विभागाचे माजी आमदार नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब, ज्यांनी आताच आपल्या कणखर वाघिणीतून आपल्याला मार्गदर्शन केलं असे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे सहकारी दशरथजी लोहबंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार माननीय राजेशजी जाधव साहेब, आपल्या तालुक्याचे उपक्रमशील असलेले PI माननीय लक्ष्मणजी केंद्रे साहेब आणि आपल्या गावचे भूमिपुत्र असलेले आणि देगलूर येथे पोलीस निरीक्षक म्हणून काम करत असलेले मारुती मुंडे साहेब आणि आपल्या गावचे भूमिपुत्र भारतातच नव्हे ज्यांची साता समुद्राकडे पलीकडे ख्याती असे सर्प मित्र म्हणून असलेले आमचे डॉक्टर दिलीपजी पुंडे साहेब, या भागाचे ज्येष्ठ माननीय शिवलिंगजी पाटील कामळेजकर, डॉक्टर अशोकजी बैरवाड, डॉक्टर श्रीरामे साहेब, श्रीहरी बुडगेमवार, डॉक्टर नितीनजी आंबेकर, डॉक्टर ज्ञानेश्वर कोले साहेब, माननीय मैनुद्दीनजी पिंजारी, मनोजी गोंड, बाळासाहेब पुंड, सय्यद मोजिम पत्रकार, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, मसना पाटील जाधव, राम पाटील मोरे, शौकत पठाण, डॉक्टर रामकृष्णजी बदने अतिशय चांगल्या प्रकारे जे सूत्रसंचालन करत आहेत, असे आमचे या ठिकाणी स्नेहमिलन कार्यक्रमाला समितीचे सर्व या ठिकाणी सदस्य आणि ज्या जामनगरीमध्ये अध्यक्ष महाराजांची परवानगी घेऊन मी थोडंसं नावं घेतो, कारण मी पहिली वेळेस जामनगरीमध्ये आलेलो आहे, त्यांचं नाव घेणं मला क्रमप्राप्त आहे. अशा अनिलरावजी कोलेसर, बाळासाहेबजी पुंडे, मैनुद्दीनजी पिंजारी, नागरावजी मोरे, बालाजी कोलेसर, मसना जाधव, महादेव वंजे, रवी कटाळे, विश्वनाथजी वंजे, आमचे रामरावजी मोरे, बालाजी मोरे, विठ्ठल देशमुख, कृष्णकुमार एरपुलवाड, बाबर कासार, मुजीब भाई आमचे रोशनजी अली, रब्बानी मुजाबर, यशवंत सोनकांबळे, श्रीरामजी शिकारे, जब्बार पटेल, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जामनगरीतील सर्व आमची ज्येष्ठ मंडळी, आमची तरुण मित्र मंडळी, या पंचक्रोशीतून उपस्थित असलेली सर्व मंडळी, सर्वजणांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलंय. आताच बदने सरांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हे साने गुरुजींची कविता आपल्या शाळेमध्ये आपण रोज या ठिकाणी प्रार्थनेच्या पहिला आपण सर्व मुलं या ठिकाणी म्हणत असतो. मग जे मुलं सर्व प्रार्थना करतात, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, शाळा मधले जे मुलं आहेत ती सर्व धर्मी आहे आणि या कवितेच्या माध्यमातून त्या सर्व धर्मीय मुलांना एक संदेश जातो की बाबा खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे आणि तो खरा धर्म ही माणुसकी आहे. आज या ठिकाणी स्नेह संगम जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, काल परवाच आपली ramjan eid होऊन गेली, काल महात्मा फुले जयंती यांची साजरी झाली, आज हनुमान जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती परवाच्या दिवशी आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या याच महिन्यामध्ये महात्मा बसवेश्वर यांची जयंती आपल्याला आहे. म्हणजे या सर्व थोर महापुरुषांची जी जयंती आहे आणि आपल्या सर्व समाजाचे जे उत्सव आहे, याचा एक संगम या ठिकाणी स्नेहसंगम जांबवासियांनी आयोजित केला. मी खरं तर सर्वप्रथम या समितीचे हार्दिक असे आभार मानतो, त्यांचे हार्दिक अभिनंदनही व्यक्त करतो की एक चांगला कार्यक्रम, सुरेख कार्यक्रम आपल्या या जाम नगरीमध्ये आपण आयोजित केला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना संदेश गेला पाहिजे की स्नेह संगमाच्या माध्यमातून जामवासियांनी एक आदर्श या ठिकाणी आपल्या भागामध्ये घडवून आणलेला. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं बरेच गोष्टीचा उहापोह या ठिकाणी झाला की बाबा बरेच व्यक्तींनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. आज माणुसकी हा धर्म जर आपण या ठिकाणी पाळला, मला वाटतं आज माणुसकी हाच धर्म आपल्यामधून कुठेतरी लुप्त पावत आहे, कमी होत आहे. माणुसकी वरचीवर कमी होत आहे. आज आपल्याकडे संपत्ती झाली, संपत्ती झाली, पण माणुसकी कुठेतरी कमी होताना या ठिकाणी आपल्याला बघायला पाहिजे. एखाद्या रस्त्यावर कुठं जर ऍक्सिडेंट झाला तर आपण गाडीत चाललो तर तो ऍक्सिडेंट कोणाचा झाला, त्याला काय गरज आहे, किती लोक आपण त्या ठिकाणी मदत करतो. आज बरीच लोक त्या ठिकाणी फोटो काढण्यात व्यस्त असतात, कोणी फेसबुकवर टाकते, कोणी सोशल मीडिया काय टाकते, पण त्याला तत्परता दाखवून गाडीत नेऊन दवाखान्यात दाखवण्यासाठी खूप कमी लोक त्या ठिकाणी असतात. पूर्वीच्या काळी जर आपण गावामध्ये जर वातावरण बघितलं तर त्या ठिकाणी एखाद्या रहीमच्या घरी जर ईद मिलापचा कार्यक्रम असेल तर तो रहीम सगळ्या गावातल्या मित्रांना चल श्याम चल राम सगळ्यांना म्हणून त्या ठिकाणी घरी जाऊन शिरकुमा खाऊ घालायचं आणि आपणही तेवढ्याच आत्मीयतेनं जाऊन अरे भाई आज रहीमच्या घरी शिरकुमाचा कार्यक्रम आहे, आपल्याला सर्वांना जायचंय म्हणून आपण वाट बघायचो. एखाद्या श्यामच्या घरी जर दिवाळीचा फराळ असेल तर चलो रहीम चाचा चलो सगळ्याला चाचा म्हणून सगळ्यांना आपण म्हणून बोलून त्या ठिकाणी दिवाळीचा फराळ आवडीनं सर्वजण सर्व समाजाची मंडळी मिळून या ठिकाणी खायचो. पण ती गोष्ट आज या ठिकाणी लुप्त पावत आहे. का पावत आहे याचा खरा विचार खरं तर या ठिकाणी करणं खूप काळाची गरज या ठिकाणी आहे. मागे आम्ही मागच्या महिन्यामध्ये भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष आम्ही साजरा केला लोहबंदे साहेब. त्या ठिकाणी माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील आले होते आणि त्यांनी खूप चांगलं या ठिकाणी व्याख्यान दिलं. आपण होतात का त्या कार्यक्रमाला? की अमृत महोत्सव साजरा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिले ते 25 वर्ष या ठिकाणी भारतामध्ये होत आहे आणि 75 वर्ष, सॉरी 75 वर्ष आपण या ठिकाणी साजरं केलेलं आहे. आणि 75 वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि आज आपण 75 वर्ष मोठ्या देशामध्ये हर्षोल्लासामध्ये त्या संविधानाचं साजरं करत असताना निश्चितच त्या संविधानाची कारमीमांसा या ठिकाणी झाली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशानं या ठिकाणी संविधान भारताला दिलेलं आहे तो कितपत या संविधानाचं काम या 75 वर्षामध्ये झालेलं आहे. आज आपण बघतो की या ठिकाणी बरेच उत्सव आपण साजरा करतो. गावामध्ये एखादं लग्न कार्य या ठिकाणी साजरं होत असताना पूर्वीच्या काळी आपले सर्व गावातली मंडळी या ठिकाणी एखाद्या कुटुंबातलं लग्न आहे म्हणून झटायची, पण आज त्या गावातली किती मंडळी झटतात. एखाद्याला अडचण आली तर गाव सगळे एकत्र व्हायचं. आज किती माणसं त्या ठिकाणी व्यक्ती त्या अडचणीच्या कामाप्रसंगी या ठिकाणी एकत्र येतात. ही जोपर्यंतची माणसा माणसातली दुरी जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत खरा मिलन होणार नाही, असं मला या ठिकाणी पुंडे साहेब मला व्यक्त व्हायचंय की माणसा माणसातली कटुता जोपर्यंत आपण कमी करणार नाही तोपर्यंत आपल्याला मिलन होणार नाही. पण आज या ठिकाणी जामनगरीमध्ये डॉक्टर पुंडे साहेबांनी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी जो आपण स्नेह संगम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, असे कार्यक्रम जर गावागावात झाले तर मला वाटतं इथं जे आमचे केंद्रे साहेब बसलेले आहेत आणि मुंडे साहेब बसलेले आहेत त्यांचं काही काम राहणार नाही. त्यांना फक्त त्यांच्या ऑफिसमध्ये बसून राहण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं यापुढे राहील असं मला वाटतं. पण ते गावागावामध्ये जो एकोपा आहे तो आपण सर्वांनी तयार केला पाहिजे. आज बऱ्याच गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहेत. आज एखादी बातमी आली तर आपण काय करतो, वाचतो आणि त्याला पुढे फॉरवर्ड करून टाकतो, पण त्या बातमीमध्ये सत्यता किती आहे याची पडताळणी आपण करायला पाहिजे. कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची बातमी बऱ्याच गोष्टीमध्ये आपण बघतो की फेसबुक, सोशल मीडिया ह्याच्या माध्यमातून कुठून तरी बातमी येते, आपण वाचतो, वाचल्यावर आपण निश्चितच ती बातमी वाचल्यावर आपल्याला राग येते आणि आपण पुढे चार मित्राला पाठवतो. पण ही बातमी किती खरी आहे, कशी आहे, एखाद्या गोष्टीची त्याची खोलापर्यंत जाऊन आपण त्याची शहानिशा केली पाहिजे, तरच अशा गोष्टीला कुठेतरी वाव मिळणार आहे. आणि सण उत्सव साजरा करताना आता एक नवीन आपण बघतो प्रथा आलेली आहे की कोणत्याही महापुरुषाची आपण एखादी जयंती साजरी करत असताना की ठराविकच महापुरुषांचे नाही बाबा, आता प्रत्येकाने ते वाटून घेतल्यासारखे झाले की ह्या महापुरुषांची जयंती यांनी करावी, त्या महापुरुषाची जयंती त्यांनी करावी, त्या महापुरुषाची जयंती त्यांनी करावी. हे आपल्या डोक्यातून जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत आपल्यामध्ये माणुसकी निर्माण होणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, आपण खूप वेळ झालं इथं बसलेला आहात.
या ठिकाणी आपला जिल्ह्याचा खासदार म्हणून निवडून आल्यानंतर आपल्या या जामनगरीमध्ये प्रथमच आलेला. आज मी आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जिथं जिथं या ठिकाणी याच्या पूर्वी एप्रिलमध्ये मागच्या वर्षी म्हणजे माझी पोटनिवडणूक होण्याच्या पूर्वी आपण स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांना आपला या जिल्ह्याचा खासदार म्हणून निवडून दिला होता. पण या ठिकाणी नियतीला मान्य नव्हतं, अल्पावधीत खासदार साहेब त्या ठिकाणी ऑगस्टमध्ये निधन पावले. त्यांचे जे राहिलेले स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण मला या ठिकाणी परत त्यांचा वारस म्हणून या ठिकाणी निवडून दिलेला आहे. आणि मी आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो, कारण मी कोणत्याही सभागृहाचा, डॉक्टर पुंडे साहेब, कोणत्याही सभागृहाचा सदस्य नव्हतो, ना ग्रामपंचायत सदस्य, ना नगरपालिका सदस्य, ना जिल्हा परिषद, कोणताही सदस्य नव्हतो. पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि वडिलांच्या पुण्याने, सर्वांच्या ह्याच्याने आज आपला जिल्ह्याचा खासदार म्हणून आपण संसदेमध्ये पाठवला. आणि योगायोगाने संसदेमध्ये गेल्यानंतर मला सर्वात पहिलं संधी बोलण्याची जर मिळाली असेल तर आपल्या शेतकरी बांधवाविषयी या ठिकाणी मी संधी या ठिकाणी पहिलं, सगळ्यात पहिलं देशाच्या सर्वोच्च सभागृह, मी कोण्याही सभागृहात गेलो नव्हतो, त्या ठिकाणी देशाचे रथी महारथी सर्व ज्येष्ठ मंडळी त्या सभागृहामध्ये बसलेले आहेत. आणि मी सर्वात प्रथम त्या सभागृहामध्ये गेलो, मी फक्त 8 दिवस त्या सभागृहाचं कामकाज बघितलं आणि 8 दिवसानंतर पहिला प्रयत्न केला आणि ठीक आहे, मी म्हणलं आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी एखादा प्रश्न त्या ठिकाणी विचारावा. मी हिंमत करून त्या ठिकाणी पीक विम्याचा प्रश्न उपस्थित केला आणि मी प्रश्न उपस्थित केल्यावर एक महिन्याने मला पत्रही आलं केंद्र शासनाचं की बाबा नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जो प्रश्न उपस्थित केला, केंद्र शासनाचा जो हिस्सा होता पीक विम्याचा तो आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयांच्याकडे वर्ग केलेला आहे. तो अधिकारी येऊन मला भेटले. असे अनेक प्रश्न मी मागे काल परवाच सोयाबीनचा एक प्रश्न उपस्थित केला की आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळत नाही. NCDEX जी संस्था आहे त्याच्यामध्ये जर सोयाबीन त्यांनी काढलेलं आहे, त्याच्यामध्ये जर सोयाबीन त्यांनी समाविष्ट केलं तर आमच्या शेतकऱ्यांचा आता जो भाव आहे त्याच्यापेक्षा अधिक भाव, म्हणजे त्याच्यामध्ये सौदा बाजार आपण जसं म्हणतो की सौदा केल्यानंतर आपल्या काढणीच्या वेळेस, सोयाबीन काढणीच्या वेळेस आपण ठराविक भाव या ठिकाणी ठरवून द्यायचा. म्हणजे आपण शेतकरी जेव्हा सोयाबीन काढतो आणि मार्केटमध्ये नेऊन त्याच्यापर्यंत जर 1-1.5 महिन्याचा कालावधी राहिला तर काढणीच्या वेळेस जे भाव बुक करतो त्या भावात आपलं सोयाबीन तो पुढचा व्यापारी घेऊ शकतो.
असं अनेक प्रश्न या ठिकाणी जिल्ह्याचे आहेत. निश्चितच मी तुम्हाला हमी देतो की आपला खासदार म्हणून आपली सेवा करण्यासाठी रवींद्र चव्हाण कुठेही कमी पडणार नाही. आपल्या अडीअडचणीला सदैव मी या ठिकाणी तत्पर राहील एवढी या ठिकाणी गवाही देतो. आणि परत एकदा मला खासदार म्हणून आपण निवडून दिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आणि हा स्नेहसंगम कार्यक्रमाला मला इथं येण्याचा योग आला आणि मी माझं भाग्य समजतो की अशा कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आली आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक नवीन संदेश आपल्या या मुखेड तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये जाणार आहे. आणि असेच कार्यक्रम भविष्यात सगळीकडे जर झाले तर मी म्हणल्याप्रमाणे पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, त्यांचा 80% अधिभार या ठिकाणी कमी झाल्यासारखं वाटेल त्यांनाही. त्याच्यामुळं आपण या ठिकाणी जामनगरीनं जे आदर्श या ठिकाणी निर्माण केला आहे तोच आदर्श पूर्ण जिल्ह्यानी राज्याने घ्यावा अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि परत एकदा आपण इथं जो माझा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभारी आहोत आमदार खासदार साहेब. खरोखरच आपण या ठिकाणी अत्यंत अभ्यासपूर्ण अशा पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. एका शैक्षणिक संस्थेचे आपण महत्त्वाच्या पदावरती कार्य करत आलेले आहात, त्याचा अनुभव आपल्या पाठीमागे होताच. पुनश्च एकदा आपल्या प्रती आम्ही कृतज्ञता भाव व्यक्त करतो. यानंतर अध्यक्षीय समारोप होणार आहे. तत्पूर्वी एक सूचना आहे की आपण सगळ्यांनी भोजन केल्याशिवाय जाऊ नये. फुले शाहू आंबेडकरांचा विचार खऱ्या अर्थानं या मुखेड नगरीमध्ये महात्मा फुले आणि आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी पेरत असतात. त्यापैकीच एक या जयंती मंडळाचे सचिव डॉक्टर राहुल कांबळे यांचा सत्कार राहिलेला आहे. मी मैनोद्दीनना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा आणि अध्यक्षीय समारोप करण्यासाठी आदरणीय गुरुमाऊली विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना विनंती करतो की आपण आम्हाला आशीर्वचन या अध्यक्षीय समारोपाच्या माध्यमातून द्यावं.
श्री गुरुभ्यो नमः. आज जामनगरीमध्ये स्नेहसंगम या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय खासदार साहेब, सर्व व्यासपीठ उपस्थित सर्व जामवासी, सर्व धर्मीय, सर्व आत्मीय मंडळी, खरं म्हणजे अध्यक्षीय समारोप तो कसा असतो म्हणजे सगळ्यांचं झाल्यानंतर बोलायचं असल्यामुळं सगळ्यांची थोडं थोडं घेतलं तर अजून 1-2 तास जाईल, म्हणून जास्त न घेता माझ्यासमोर असा प्रश्न पडलेला आहे, लग्नामध्ये शेवटी जेवणं आणि कार्यक्रमामध्ये शेवटी भाषण करणं किती अवघड असते, त्याची वारंवार जाणीव होतोच मला. पण तरीसुद्धा एक 2 मिनिटं बोलायचं म्हटलं, स्नेहसंगम हा कार्यक्रम खरंच हा जांब गाव एक आदर्श निर्माण केलेला आहे. सर्वांचे मत तेच आहे, कारण सध्या भारत देशातलं परिस्थिती आम्ही पाहिलं तर देशामध्ये राहणाऱ्या सगळ्यांचे विचार काय आहे, तर माझा देश सुरक्षित राहायला पाहिजे, माझ्या देशात राहणारं सर्व आम्ही माणसं म्हणून चांगलं जगलं पाहिजे, माझ्या देशात राहणारं आम्ही सगळेजण सर्व जाती धर्म मतातले लोक गुणागोविंदांना चांगला राहायचं असेल तर आपल्यातला माणुसकी जागी झाला पाहिजे. आतला माणुसकी जागी झाला तर हा माणूस हिंसा करणारा नाही, हा माणूस द्वेष करणारा नाही, हा माणूस कुणाचं प्रति वाईट देखील चिंतन करणारा नाही. तो चांगला माणुसकी जागी करायचा असेल तर अशी स्नेहसंगम कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम घेण्याचं पाठीमागचं एकमेव उद्देश आहे तर रमजान असेल आणि hanuman jayanti असेल, ramjan motsav असेल आणि उद्या होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल आणि त्याचबरोबर जगज्योती महात्मा बसवेश्वरांची जयंती, या सर्व महापुरुषांची जयंती आणि सण उत्सव एकत्रित साजरे करायचा असेल तर ह्या महापुरुष असेल, सण उत्सव असेल, कुणासाठी आहे तर ते फक्त माणसासाठीच आहे. तर समाज आम्ही बोलत असताना समाजात राहणारा माणूस हे एक राहायला पाहिजे. माणूसच नसेल तर आम्ही सगळं कुणाला सांगायचं? म्हणून माणसातला माणूस आणि माणूस चांगला राहायचा असेल तर त्याचं बुद्धी, त्याचे विचार देखील चांगला राहायला पाहिजे. म्हणून कुठं स्वार्थ आहे तिथं माणूस फार वेगळं व्यंगलना जातो. म्हणून निस्वार्थ माणूस जगायला सुरुवात केलं तर तिथं काही मी आणि तू राहणार नाही. त्यासाठी मी तूपणा बाजूला ठेवायचा असेल तर अंतःकरण शुद्ध झाला पाहिजे, मती शुद्ध झाला पाहिजे, विचार शुद्ध झाला पाहिजे. त्याकरिता माणूस चिंतन केला पाहिजे. म्हणूनच आज एक आदर्श उपक्रम आज जाममध्ये घेत आहेत. तसं आता सत्कार करून घेतलेले राहुल कांबळे, डॉक्टर राहुल कांबळे सुद्धा उद्या मतिशुद्ध व्हावा त्याकरिता 18 तास वाचनाची सुद्धा त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवला पाहिजे. आणि माणसाचं मती शुद्ध व्हायचं असेल तर ऐकून होणारा नाही तर वाचूनच होतो. परंतु आम्ही वाचण्याची सुद्धा शैली थोडी बिघडलेली आहे. आम्ही काय काय वाचू लागलो, आम्हाला आवडलेलंच वाचतो, परंतु आवडलेलं वाचण्यापेक्षाही खरंच काय गरज आहे अशी चांगला विचार एखादा मी वाचायला सुरुवात केलं, मती शुद्ध होतो, अंतःकरण शुद्ध होतो, तिथं द्वेष राहणार नाही. द्वेषरहित समाज निर्माण करायचा असेल तर स्नेहसंगम होणं फार गरजेचं आहे. म्हणून अशी स्नेहसंगम कार्यक्रमाचं आयोजन केलेलं सर्व आपले पिंजारे साहेब असेल आणि आपले पुंडे असेल आणि कोल्हे सर असेल, या सर्व जे काही जामनगरातलं सर्व मंडळींनी डॉक्टर पुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांचे मार्गदर्शन घेतलं आणि एवढं सुंदर कार्यक्रमाची तयारी झालं. आणि बघता बघता व्यासपीठावर सर्व मान्यवर त्यांची त्यांची पद्धतीने खूप सुंदर असं मार्गदर्शन सर्वांनी केलेलं आहे. तर या येणाऱ्या काळामध्ये देखील आज ह्याच पद्धतीचा कार्यक्रम प्रशासन शासनाच्या माध्यमातूनही सुद्धा प्रत्येक गावागावामध्ये निर्णय करून अशी कार्यक्रम घ्यायचे प्रयत्न सर्वांनी करावा करावा, तरच आपला हा समाज एकोपानं राहू शकतो, गावागावातलं माणसं गुणागोविंदानं राहू शकतात, असे या ठिकाणी विचार व्यक्त करत या कार्यक्रमाचे आयोजन केले सर्वांना आणि तुम्हा सर्वांना सर्व महात्म्यांचं आणि सण उत्सवाचं शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. शेवटी सगळेजण दोन्ही हात वरी करून आपला हा देशाचा जय जयकार करायचा, दोन्ही हात वरी करून. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
यानंतर वेळेचा गोष्ट लक्षात घेऊन मंचावरील सर्व मान्यवरांचे आणि मंचासमोरच्या सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो आणि पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता होईल, कारण आपण सुरुवात सारे जहां से अच्छाने केलेली आहे आणि एक विश्वप्रतिज्ञा म्हणून पसायदान होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. नंतर भोजन करून आपण सगळ्यांनी जायचं आहे. पुनश्च एकदा मंचावरील सर्व मान्यवरांचे, पत्रकारांचे आणि सगळ्या श्रोत्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी पसायदान सुरू करण्याची विनंती करतो.
यामध्ये आहेत 5000 सदाबहार गाणी आणि काही आठवणी.
पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार.